चला करू घरचा अभ्यास. पहिलीच्या घरच्या अभ्यासाचा मुलांनो आज आपला तिसावा दिवस आहे. आज आपण बारा संख्येची ओळख करून घेणार आहोत. तर मुलांनो तुम्हाला थोडे दिवस काहीच समजणार नाही मी काय म्हणाले, विस्तारित रूप, एकक रूपक, दशक रूप किंवा मागची पुढची संख्या काही समजणार नाही. पण जेव्हा तुम्ही पन्नास संख्येच्या पुढे जाऊ, आपण रोज एक एक संख्या शिकत पन्नास संख्येच्या पुढे जाऊ, तेव्हा तुम्ही गणितातले एक्सपर्ट होत जाल. कारण की गणिताचा पायाच एकक दशक हे दोन शब्द आहेत. तर ठीक आहे, चला पटकन मग बॉक्सची वही, पेन, पेन्सिल घेऊन घरचा अभ्यास करायला तुम्हाला बसायचं आहे. तर मुलांनो प्रश्न असा आहे की बारा ही संख्या कशी तयार झाली? बारा ही संख्या कशी तयार झाली? आता किती बाहुलेत मोजायचं? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा आणि ही एक अकरा बाहुल्या. किती झाल्या ह्या बाहुल्या? अकरा बाहुल्या झाल्या. आता ह्या अकरा बाहुल्यामध्ये मी ही एक बाहुली मिसळली, ही अजून एक बाहुली मिसळली. तर आता ह्या अकरा बाहुल्या होत्या आधीच्या, त्याच्यामध्ये मी एक बाहुली मिसळली. आता सगळ्या मिळून किती बाहुल्या तयार झाल्या बघा बरं. आता एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. आता किती बाहुल्या तयार झाल्या आहेत? बारा. म्हणजे कोणत्याही संख्येमध्ये एक मिसळलं तर काय होतं, त्याच्या पुढची लगतची नवीन संख्या तयार होत असते. तर मुलांनो आपल्याला संख्या ह्या विस्तारित रूपात लिहायच्यात. विस्तारित रूपात लिहायचेत म्हणजे कसं की त्यांना आपल्याला दहाचा एक गठ्ठ्यामध्ये लिहायचे आणि वरती जेवढे मोकळे आहेत तेवढं वेगळं लिहायचं आहे. आता कोणती संख्या आहे आपली? बारा. बारा संख्या काय करायची आहे विस्तारित रूपात. नवीन शब्द आहे, अजिबात घाबरायचं नाही. तर आता बघा हे किती आहेत बघा, दहाचा गठ्ठा एक वेगळा करायचा. दहा आहेत हे मासे, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. किती मासे आहेत? दहा. आणि सुट्टे किती मासे आहेत बघा बरं. हे दहा मासे बघा तुम्हाला मी दिसल एका गठ्ठ्यामध्ये बांधलेले आहेत. दहाचा एक गठ्ठा आपण करत असतो, त्यालाच आपण दशक म्हणतो. आणि सुट्टे मासे किती आहेत बघा बरं आता इथं एक, दोन. सुट्टे मासे किती आहेत? दोन. हे दहा मासे आणि सुट्टे दोन मासे मिळून कोणती संख्या तयार झाली बघा आता, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. कोणती संख्या तयार झालेली आहे आपली? बारा. दहा मध्ये आपण दोन मासे मिसळले तर कोणती संख्या तयार झाली आहे? बारा ही संख्या तयार झालेली आहे. दहा अधिक दोन हे झालं बाराचं विस्तारित रूप. मुलांनो आपल्याला बारा ही संख्या एकक दशक रूपामध्ये लिहायची आहे. कोणती संख्या लिहायची आहे? बारा ही संख्या एकक दशक रूपामध्ये लिहायची. तर बारा संख्या लिहित असताना आता बघा किती आहेत, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. हे किती आहेत? दहा. दहा म्हणजे किती? दहा अंडे म्हणजे किती? एक दशक.
दहा अंडे म्हणजे किती? एक दशक. आणि हे दोन अंडे, हे दोन अंडे म्हणजे किती? दोन एकक. एक क. दहा अंडे म्हणजे एक दशक आणि दोन अंडे म्हणजे दोन एकक. मग आता दहा एक दशक आणि दोन एकक म्हणून किती संख्या तयार झाली बघा आता. हे एकटे एकटे अंडे किती आहेत बघा आता. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा. किती सगळे मिळून अंडे झाले? बारा एक क. सगळे मिळून अंडे किती झाले? बारा एकक. एक दशक दोन एकक बरोबर. सगळे मिळून अंडे किती झाले? बारा एकक. तर मुलांनो, आपल्याला आता ही बारा जी संख्या आहे ती आपल्याला एकक दशक रूपात लिहायची नाही, आपल्याला ती सुट्ट्या रूपात लिहायची. कशी लिहायची आहे? सुट्ट्या. बारा ही संख्या आपल्याला कशी लिहायची आहे? सुट्ट्या रूपामध्ये लिहायची. आता सुट्ट रूप कसं आहे बघा आता इथं बारा रुपये म्हणजे किती? पाच रुपये. आता तुम्हाला पैसे मोजायला सांगायची गरज नाही, तुम्ही पैसे लहानपणापासून वापरतात, रोज दुकानात पैसे घेऊन जातात माहिती मला, म्हणून आता मी तुम्हाला सांगत नाही. हे किती रुपये रे? पाच रुपये. पाच रुपयाला काय येतं? चॉकलेट येतं मोठं. हे पाच रुपये. पाच रुपये आणि पाच रुपये किती झाले? दहा रुपये. आणि हे दोन रुपये. हे किती झाले आता? बारा रुपये झाले. पाच रुपये आणि पाच रुपये किती झाले? दहा रुपये. दहा रुपये आणि दोन रुपये किती झाले? बारा रुपये झाले. हे काय झालं? बारा रुपयाचं सुट्ट. बारा रुपयाचं सुट्ट. जसं संख्या ही एक एक अंकापासून तयार होते तसं तयार करता पण आली पाहिजे आणि मोडता पण आली पाहिजे. आता बारा संख्येचं मी काय केलं? मोडली ती संख्या. कशी मोडली? पाच रुपयाचं एक पाच रुपये आणि हे दोन रुपये. आता मी हे कसं लिहिणार? पाच रुपये पाच रुपये दोन रुपये. हे बघा पाच रुपये हे काय? हे रुपयाचं चिन्ह आहे. कशाचं चिन्ह आहे? रुपयाचं चिन्ह आहे. अजून काय घेतले मी? पाच रुपये. अजून काय घेतलं मी? दोन रुपये. हे झाले आपले बारा रुपये. किती रुपये झाले? बारा रुपये. बारा रुपये होण्यासाठी काय केलं मी? पाच रुपये अधिक पाच रुपये अधिक दोन रुपये बरोबर आपले किती रुपये झाले? बारा रुपये झाले. तर आपले बारा रुपयाचं आपल्याला काय करायचं आहे? प्रत्येक अंकाची स्थानिक किंमत सांगायची. स्थानिक किंमत म्हणजे काय? त्या जागेवरून त्या अंकाची किंमत. आता इथं अधोरेखित अंकाची स्थानिक किंमत करायची. अधोरेखित म्हणजे काय? आता मी दोनच्या खाली रेष मारली म्हणजे याला अधोरेखित केलं. आता दोनची स्थानिक किंमत सांगायची आपल्याला. दोनची काय सांगायची आहे? स्थानिक किंमत. आता हे दोन, हे एक म्हणजे किती आहे रे बघा बरं. आता एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. हे दहा म्हणजे हा एक आहे.
हे दहा म्हणजे हा एक आहे आणि अकरा बारा, हे बारा मधला जो दोन आहे हा दोन आहे तो हे दोन कासव आहेत. म्हणजे ही संख्या जेव्हा अकरा एक दशक दोन बारा तयार झाली तेव्हा एककाच्या जागेवर जो दोन आहे तो म्हणजे हे दोन आहेत आणि दशकाच्या जागेवर जो हा एक आहे तो एक म्हणजे किती आहे खरं? दहा आहेत. हा एक म्हणजे किती? दहा. तर आता ह्या दोनची स्थानिक किंमत किती असणार आहे? दोनच. ह्या दोनची स्थानिक किंमत किती आहे? दोन आहे. आणि ह्या एकची स्थानिक किंमत किती आहे? ह्या एकची स्थानिक किंमत आहे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. ह्या एकची स्थानिक किंमत किती असणार आहे? दहा असणार आहे. ह्या एकची स्थानिक किंमत किती आहे? दहा. तर मुलांनो आपल्याला दिलेल्या अंकापासून लहानात लहान आणि मोठ्यात मोठी संख्या तयार करायची आहे. काय करायची आहे? लहानात लहान आणि मोठ्यात मोठी संख्या तयार करायची. आता आपल्याला दोन अंक दिलेले आहेत, एक आणि दोन, एक आणि दोन. आता ह्याच्यापासून मला लहान संख्या तयार करायची. लहान संख्या तयार करायला मी काय केलं, लहान अंक पहिल्यांदा घेतला आणि मोठा अंक नंतर घेतला. लहान संख्या तयार करायची मला, लहान संख्या तयार करायची होती म्हणून मी काय केलं, लहान अंक पहिल्यांदा घेतला आणि मोठा अंक नंतर घेतला. तर कोणती संख्या तयार झाली आपली? बारा. लहान संख्या कोणती तयार झाली? बारा. आता मोठी संख्या तयार करायची आहे मला, एक आणि दोन अंकापासून मोठी संख्या तयार करायची आहे. तर मी काय करणार, पहिल्यांदा मोठा अंक घेणार आणि नंतर मी लहान अंक घेणार. मोठा अंक कोणता घेतला मी? दोन. आणि लहान अंक कोणता घेतला? एक. तर ला मोठी संख्या कोणती तयार झाली? एकवीस. मोठी संख्या कोणती तयार झाली आपली? एकवीस ही मोठी संख्या तयार झाली. आणि लहान संख्या कोणती तयार झाली? एक दशक दोन बारा. एक दशक दोन बारा ही लहान संख्या तयार झाली. आणि मोठी संख्या कोणती तयार झालेली आहे? दोन दशक एक एकवीस ही मोठी संख्या तयार झाली आहे. तर मुलांना आपल्याला आता लहान मोठी संख्या ठरवायची आहे. कोणती संख्या ठरवायची आहे? लहान मोठी संख्या. आता मोठी संख्या कोणती आहे बघा, बारा. बारा कसं आहे? दहा अकरा बारा. बारा संख्या कशी तयार झाली? दहा अकरा बारा. आणि दहा संख्या कशी तयार झाली? हाय बघा, ही दहाची कांडी आहे. बारा संख्या कशी तयार झाली? दहा अकरा बारा. आणि दहा संख्या कशी तयार झाली? अशी तयार झालेली आहे. तर दहा आणि बारा मध्ये मोठी संख्या कोणती आहे? दहा आणि बारा मध्ये कोणती संख्या मोठी आहे? बारा ही संख्या मोठी आहे. बारा ही संख्या मोठी आहे. आणि दहा ही संख्या कशी आहे? लहान आहे. बारा ही संख्या मोठी आहे आणि दहा ही संख्या लहान आहे. बा बारा आणि दहा ह्या संख्येमध्ये मोठी संख्या कोणती? बारा. आणि लहान संख्या कोणती आहे? दहा ही संख्या लहान आहे. मग मगरीचं तोंड कोणाकडे असतं? बाराकडं. आता लहान मोठी संख्या बघत असताना एकक बघायचा नाही कधी.
दहाचे दशक बघायचं, इथं पण एक आहे, इथं पण एक आहे. दशक आता इथं एक आहे आणि इथं पण एक आहे. मग आता हे एक एक दोन्हीकडे सारखं आहे. मग आता आपण कोणाकडे बघणार? एककाकडे बघणार. दशक सारखा आहे दोन्हीचा. मग एककडे बघितलं, याच्याकडे दोन आहेत आणि याच्याकडं एककला कुणीच नाही, म्हणून बारा ही संख्या मोठी आहे दहापेक्षा, दहा ही संख्या लहान आहे बारापेक्षा. तर मुलांनो तीन अंक दिलेले तिथं, सहा, नऊ आणि एक. सहा, नऊ आणि एक. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या संख्यांना आपल्याला चढता क्रम आणि उतरता क्रम लावायचा आहे. पण चढता क्रम उतरता क्रम लावण्यासाठी ह्या अंकांना आपल्याला काय करावं लागेल, आधी पायऱ्यावर ठेवावं लागेल. काय करावं लागेल? पायऱ्यावर ठेवावं लागेल. मग पहिल्या पायरीला कोणती संख्या असेल आता हे सहा, नऊ, एक. आता हे तिघामध्ये लहान कोण आहे सगळ्यात? सगळ्यामध्ये लहान आहे एक. एकला मी ठेवलं पहिल्या पायरीवर. ह्याच्यापेक्षा मोठी संख्या कोणती आहे? एक, सहा, नऊ मध्ये सगळ्यात मोठी, एक पेक्षा मोठी संख्या कोणती आहे? सहा, म्हणून मी दुसऱ्या पायरीवर ठेवलं. आणि सगळ्यात मोठी संख्या कोणती आहे? नऊ. सगळ्यात मोठी संख्या आहे नऊ. आता हे तीन अंक मी काय केले, पायऱ्यावर ठेवले. आता पायऱ्यावर ठेवल्यानंतर मला काय करावं लागेल, यांचा क्रम लावायचा मला, चढता क्रम. चढता क्रम लावत असताना मला काय करावं लागेल, पहिल्या पायरीवर चढावं लागेल. पहिल्या पायरीला कोण आहे? एक. दुसऱ्या पायरीला कोण आहे? सहा. आणि तिसऱ्या पायरीला कोण आहे? नऊ. चढत्या क्रमाला पहिल्या पायरीला आहे एक, दुसऱ्या पायरीला आहे सहा आणि तिसऱ्या पायरीला आहे नऊ. आता उतरता क्रम लावायचा आपल्याला. ह्या अंकांचा काय करायचा आहे, उतरता क्रम लावायचा आहे. उतरता क्रम लावत असताना पहिल्यांदा आपल्याला कोण भेटणार सगळ्यात? नऊ. नऊ नंतर कोण भेटणार? सहा. आणि सहा नंतर कोण भेटणार आपल्याला? एक. तर चढता क्रम कसा असणार आहे आपला? एक, सहा, नऊ. आणि उतरता क्रम कसा असणार आहे? मी खाली पायऱ्या उतरत येऊ लागले. मी काय करायले, वरून खाली उतरत यायले पायऱ्या. तुम्हाला पायऱ्या उतरायचं माहिती ना? तर वरून पहिल्या पायरीवर, पहिल्या पायरीवर मला भेटला नऊ, दुसऱ्या पायरीवर भेटला मला सहा आणि पहिल्या पायरीवर भेटला मला एक. तर उतरत्या क्रमाला नऊ, सहा, एक, चढत्या क्रमाला एक, सहा, नऊ. तर मुलांनो आता आपल्याला संख्या अंकात अक्षरात लिहायची. कोणती संख्या? अकरा, बारा. आज कोणती संख्या शिकणार आहोत? बारा. तुम्ही माझ्यासोबत लिहायचं आहे, हळूहळू लिहायचं, वाचत लिहायचं. उजळणीचा पहिला नियम कोणता आहे? उजळणी नेहमी वाचत लिहायची. चला आता हळूहळू लिहिणार आहोत आपण. बारा ही संख्या अंकात आणि अक्षरात लिहायची आपल्याला. ठीक आहे, चला लिहूयात. हं. एक दशक दोन बारा, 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 एक दशक दोन बारा. झालं का सगळ्यांचं लिहून? एक दशक दोन बारा, बलाकाना बारा लाकाना रा, एक दशक दोन बारा, एक दशक दोन बलाकाना बारा लाकाना रा बारा, एक दशक दोन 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 बारा.
एक दशक दोन बारा, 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 एक दशक दोन बारा. तर मुलांनो आता आपले बारा ही संख्या आहे. जसं आता आपलं घर आहे, घराच्या मागं पुढं दुसऱ्यांची घरं असतात, शेजाऱ्याची घरं असतात, तसं आता हा जो बारा अंक आहे ह्या बारा अंकाच्या मागच्या बाजूला कुणाचं घर आहे आणि ह्या बारा अंकाच्या पुढच्या बाजूला कुणाचं घर आहे हे आपल्याला शोधायचं. यालाच काय म्हणतात, लगतची मागची पुढची संख्या सांगा. आता पहिल्यांदा काय करू आपण, लगतची पुढ मागची संख्या बघू. बाराच्या माग, बाराच्या माग कोण आहे? अकरा. बाराच्या माग कोण आहे? अकरा ही संख्या आहे. बाराच्या माग कोणती संख्या आहे? अकरा. अकरा नंतर कोणती संख्या आली? बारा. बाराच्या पुढं, बाराच्या पुढं कोणती संख्या आहे? बाराच्या पुढं तेरा ही संख्या आहे. बाराच्या पुढं कोणती संख्या आहे? तेरा. अकरा बारा तेरा, अकरा बारा तेरा. आता मुलांनो प्रश्न असा आहे, अकरा आणि तेरा, अकरा आणि तेरा यांच्यामध्ये कोणती संख्या आहे? अकरा आणि तेरा यांच्यामध्ये कोणती संख्या आहे? अकरा आणि तेरा हे आहे अकरा आणि हे आहे तेरा. अकरा आणि तेराच्या मध्ये कोणती संख्या आहे? बारा. अकरा आणि तेराच्या मध्ये कोणती संख्या आहे? बारा. अकरा आणि तेराच्या मध्ये कोणती संख्या आहे? बारा. याला काय म्हणायचं? लगतची, मागची, पुढची आणि मधली संख्या लिहा. तर मुलांनो माझ्याकडे दहा चॉकलेट आहेत. माझ्याकडे किती चॉकलेट आहेत? दहा नाही बारा चॉकलेट आहेत. एक एक रुपयाला मी बारा चॉकलेट घेतले आणि मला काय वाटलं अजून चार चिंगम घ्यावे. माझ्याकडे बारा चिंगम चॉकलेट होते आणि मी अजून काय केलं, चार चिंगम घेतले. आता बारा चॉकलेट आणि चार चिंगम. आता माझ्याकडचे चॉकलेट वाढले सगळे, चिंगम आणि चॉकलेट म्हणून वाढले. मग आता मला काय करावं लागेल, वाढलं म्हणलं की काय करायची, बेरीज करायची. वाढलं म्हणलं की काय करायची, बेरीज करायची. आता बारामध्ये किती मिसळायचे आहेत मला? चार. तर मी काय करणार, बाराच्या पुढे चार घरं मोजणार. बाराच्या पुढं, बाराच्या पुढं मी चार घरं मोजणार आहे. एक दोन तीन चार. किती आहेत बाराच्या पुढे चार घराला कोण भेटलं मला? बारा मोजला नाही बरं का मी, बारा मोजायचा नाही. बाराच्या पुढे चार घरं मोजली मी, एक दोन तीन चार. कोण भेटलं मला बाराच्या पुढे चौ चौथ्यांदा कोण भेटलं? सोळा भेटलं. कोण भेटलं? सोळा. बाराच्या पुढे चार घराला मला कोण भेटलेला आहे? सोळा. बाराच्या पुढे चौथ्या घराला कोण भेटलं मला? सोळा भेटलेला आहे.
तर मुलांनो, आपल्याला हे संख्यापट्टीच्या सहाय्यानं काय करायचे आहे? वजाबाकी करायची. तर माझ्याकडे बारा चॉकलेट आहेत. किती चॉकलेट आहेत? बारा चॉकलेट आहेत. पण चॉकलेट हातात होते, मला खाऊ वाटले, मग मी काय केलं, त्याच्यातले चार चॉकलेट खाऊन टाकले. तर माझ्याकडचं काय झालं, बारा चॉकलेट होते, चार चॉकलेट कमी झाले. कमी झाले म्हणजे मी काय केली, वजाबाकी केली. आता माझ्याकडे किती चॉकलेट राहिले? बारामधले चार चॉकलेट खाल्ले. आता माझ्याकडे किती चॉकलेट राहिले? वजाबाकी कशासाठी केली मी? कमी झाली म्हणून वजाबाकी केली. हं? आता बाराच्या माग चार घरं मोजायचं आपल्याला. वजा बेरीज म्हणजे पुढं मोजायचं आणि वजाबाकी म्हणजे मागं मोजायचं. आता बाराच्या मागं चार घरं मला मोजायचे. बारा, एक, दोन, तीन, चार. बाराच्या मागं मी चार घरं गेल्यावर मला कोण भेटला? आठ. कोण भेटला मला? आठ. एक, दोन, तीन, चार. आता मला वाटलं की बाबा बाराच्या मागे चार घरं भेटल्यावर आठ भेटले, ओ रेषा मारून करतो मी, मी रेषा मारून गणित करतो. सोपं आहे. चार पासून बारा पर्यंत रेषा मारायच्या. चार पासून मोजायला सुरुवात करायचं, बारा पर्यंत रेषा मारायच्या. चार फक्त म्हणायचं, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. किती रेषा मारल्या बघा बरं मी आता. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. किती रेषा मारले मी? आठ रेषा मारल्या. बारा मधून चार गेले, किती राहिले? आठ. आता मला वाटलं अरे रेषा कशाला मारायच्या, बोटावर करतो मी. बोटावर करता खूप सोपं आहे. बोटावर तर फक्त फटफटी चालवायची. आता चार म्हणायचं, फटफटी चालू करू आपण. ब्रुम ब्रुम. चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. किती राहिलेत बघा आता. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. किती राहिले? आठ. हातावर तर किती सोपं आहे, फक्त फटफटी चालवायची. अं तर आठ पासून मी बारा पर्यंत मोजलं तर मला किती उत्तर भेटलं? आठ. किती उत्तर भेटलेलं आहे? आठ. तर मुलांनो, आता आपल्याला उजळणी वाचत लिहायची आहे. कशी लिहायची आहे? वाचत. वाचत लिहित असताना उजळणीचा कधी नियम आहे बघा, तुम्ही कधीही उजळणी लिहा, पण ती कशी लिहायची आहे आपल्याला? वाचतलंच लिहायची. कधीच मुक्यानं उजळणी लिहायची नाही. नेहमी उजळणी कशी लिहायची आहे आपल्याला? वाचतच लिहायची. चला लिहूयात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक दशक एक, एक दशक एक, अकरा, एक दशक दोन, बारा, एक दशक तीन तेरा, एक दशक चार चौदा, एक दशक पाच पंधरा, एक दशक सहा सोळा, एक दशक सात सतरा, एक दशक आठ अठरा, एक दशक नऊ एकोणवीस, दोन दशक वीस, दोन दशक वीस, एक दशक नऊ एकोणवीस, एक दशक आठ अठरा, एक दशक सात सतरा, एक दशक सहा सोळा, एक दशक पाच पंधरा, एक दशक चार चौदा, एक दशक तीन तेरा, एक दशक दोन बारा, एक दशक एक अकरा, एक दशक एक अकरा, एक दशक दोन बारा, एक दशक तीन तेरा, एक दशक चार चौदा, एक दशक पाच पंधरा, एक दशक सहा सोळा, एक दशक सात सतरा, एक दशक आठ अठरा, एक दशक नऊ एकोणवीस, दोन दशक वीस, दोन दशक वीस, एक दशक नऊ एकोणवीस, एक दशक आठ अठरा, एक दशक सात सतरा, एक दशक सहा सोळा, एक दशक पाच पंधरा, एक दशक चार चौदा, एक दशक तीन तेरा, एक दशक दोन बारा, एक दशक एक अकरा, एक दशक एक अकरा, एक दशक दोन बारा, एक दशक तीन तेरा, एक दशक चार चौदा, एक दशक पाच पंधरा, एक दशक सहा सोळा, एक दशक सात सतरा, एक दशक आठ अठरा, एक दशक नऊ एकोणवीस, दोन दशक वीस, दोन दशक वीस, एक दशक नऊ एकोणवीस, एक दशक आठ अठरा, एक दशक सात सतरा, एक दशक सहा सोळा, एक दशक पाच पंधरा, एक दशक चार चौदा, एक दशक तीन तेरा, एक दशक दोन बारा, एक दशक एक अकरा, एक दशक एक अकरा, एक दशक दोन बारा, एक दशक तीन तेरा, एक दशक चार चौदा, एक दशक पाच पंधरा, एक दशक सहा सोळा, एक दशक सात सतरा, एक दशक आठ अठरा, एक दशक नऊ एकोणवीस, दोन दशक वीस.
दोन दशक वीस, एक दशक नऊ एकोणवीस, एक दशक आठ अठरा, एक दशक सात सतरा, एक दशक सहा सोळा, एक दशक पाच पंधरा, एक दशक चार चौदा, एक दशक तीन तेरा, एक दशक दोन बारा, एक दशक एक अकरा, एक दशक एक अकरा, एक दशक दोन बारा, एक दशक तीन तेरा, एक दशक चार चौदा, एक दशक पाच पंधरा, एक दशक सहा सोळा, एक दशक सात सतरा, एक दशक आठ अठरा, एक दशक नऊ एकोणवीस, दोन दशक वीस, दोन दशक वीस, एक दशक नऊ एकोणवीस, एक दशक आठ अठरा, एक दशक सात सतरा, एक दशक सहा सोळा, एक दशक पाच पंधरा, एक दशक चार चौदा, एक दशक तीन तेरा, एक दशक दोन बारा, एक दशक एक अकरा, एक दशक एक अकरा, एक दशक दोन बारा, एक दशक तीन तेरा, एक दशक चार चौदा, एक दशक पाच पंधरा, एक दशक सहा सोळा, एक दशक सात सतरा, एक दशक आठ अठरा, एक दशक नऊ एकोणवीस, दोन दशक वीस, दोन दशक वीस, एक दशक नऊ एकोणवीस, एक दशक आठ अठरा, एक दशक सात सतरा, एक दशक सहा सोळा, एक दशक पाच पंधरा, एक दशक चार चौदा, एक दशक तीन तेरा, एक दशक दोन बारा, एक दशक एक अकरा, एक दशक एक अकरा, एक दशक दोन बारा, एक दशक तीन तेरा, एक दशक चार चौदा, एक दशक पाच पंधरा, एक दशक सहा सोळा, एक दशक सात सतरा, एक दशक आठ अठरा, एक दशक नऊ एकोणवीस, दोन दशक वीस. तर मुलांनो, आज तुम्हाला मला वाटतं की पूर्ण बारा ही संख्या समजलीच पाहिजे. ठीक आहे, ओके, बाय.